की जसे तुम्ही आहेत ना, तसा मीही या शाळेत शिकलेलो आहे. तुम्हाला माहिती आहे का? मग मीही या शाळेमध्ये 10 वर्ष होतो, या शाळेत शिकलेलो आहे. कांबळे साहेब, या शाळेने खूप काही दिलं, भाजपला भरपूर माणसं दिली. म्हणून मनोज सावंत असू दे, महेश पाटील आता गेले समजा, महेश पाटील असू दे, बरेचशी माणसं आपल्या भाजपला दिली. हिंदुत्व शिकवलं गेलं इकडनं. आमचे त्यावेळी प्रिन्सिपल कुलकर्णी सर होते, Naik sir, Shinde madam, Mutalik madam, Chandak madam, Maske sir, Bhagat sir, खूप या शाळेमध्ये आम्ही घडलो इथे. ह्या शाळेने जे जे दिलंय ना ते मला कॉलेजमध्ये नाही भेटलं. संस्कार आम्हाला इथे मिळाले. मी कसं वागलं पाहिजे, चालताना कसं चाललं पाहिजे.
आमचे सर्वांचे लाडके नेते, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेब, नंदूजी परबजी, दत्ता माळेकरजी, रिक्षा चालक मालक युनियनतर्फे या डोंबिवलीमध्ये अनेक ठिकाणी वह्या वाटपाचा कार्यक्रम चालू आहे. तसाच कार्यक्रम आजच्या या शांतीनगर शाळेमध्ये आज हाती घेण्यात आला आणि आपण बघितलं असेल तर सर्वसामान्य घरातली मुलं या शाळेमध्ये सगळे शिकतायत, त्यांना बॅग आणि वह्यांचं वाटप आज करण्यात आलं. शिक्षण हा असा घटक आहे की शिक्षणाशिवाय पर्याय नाही. आताचा काळ सगळा बदललेला आहे. पूर्वी थोडं वेगळं होतं, परंतु आता शिक्षण घेतलं तरच समाजामध्ये मान पान प्रतिष्ठा सगळ्या गोष्टी मिळणार आहेत. आणि आता मुख्य प्रवाहात येण्यासाठी सर्वसामान्य कुटुंबातील मुलांना वह्यांचं वाटप, बॅगचं वाटप आणि शिक्षणासाठी लागणाऱ्या शैक्षणिक वस्तू दिल्या तर ते त्यांचं उच्च शिक्षण होणार आहे, सगळं शिक्षण होणार आहे. आजच्या निमित्तानं मी सर्वांना मनपूर्वक धन्यवाद देतो. चव्हाण साहेबांकडनं हे सगळं शालेय शिक्षणाचं वाटप झालं, वह्यांचं वाटप झालं, त्यांचंही मनपूर्वक.
रिक्षा ज्याच्यातून तुम्ही इथं शाळेमध्ये येता, येता की नाही? कोण कोण येतं रिक्षामधून? कोण कोण स्वतःच्या स्वतःच्या बाईकनी किंवा आई वडील सोडायला कोणाकोणाला येतात? अच्छा, म्हणजे सगळ्यांनाच आपल्या इथून आई वडील सोडायला येतात किंवा रिक्षाने.